लग्नाची बेडी या मालिकेत 9 जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, सवीला भेटण्यासाठी सिंधू वेश बदलून येते आणि तिला हळूच घेऊन जात असते. पण तेवढ्यातच राघव तिथे येतो आणि जोरात म्हणतो, सिंधू तुझी हिंमत कशी झाली सवीला परत येण्याची, चल निघ इथून. असं बोलून राघव तिला घराबाहेर काढत म्हणतो, मी तुला सवीला परत तुझ्याकडे येऊ देणार नाही. पण तेवढ्यातच आई येऊन राघवच्या कानाखाली मारत म्हणते, तुझी हिंमत कशी झाली एका मुलीला तिच्या आईपासून लांब करण्याची? तू जगातलं सर्वात मोठं पाप करतोय. एकमेकांसोबत भांडत बसण्यापेक्षा तुमचा इगो बाजूला ठेवा आणि सवीसाठी एकत्र या. आईच्या अशा बोलण्यामुळे मधूचा चेहरा बघण्यासारखा झाला असतो. आता राघव आणि सिंधू परत एकत्र येणार का हे पाहणेही रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.